अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीची माळ कोणी घालावी आणि त्यासंबंधी काही नियम आहे ते सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सकाळी जल अर्पण करणे आणि संध्याकाळी दिवा लावण्याची परंपरा आहे. तुळशीच्या रोपाला देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे प्रत्येक भक्तजन हा पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे त्याची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे घरामध्ये जर तुळशीचे रोप असेल तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच कमी होण्यास मदत होत असते. तर काही भक्त हे तुळशीची माळ देखील गळ्यामध्ये घालत असतात, परंतु ही माळ घालण्यापूर्वी काही नियम आणि अटी पाळल्या पाहिजेत. तर ही तुळशीची माळ कोणीही घालू शकते, परंतु ज्यांना या अटी आणि नियमांचे पालन करणे शक्य आहे अशाच लोकांनी तुळशीची माळ घालावी. तर आपल्याला तुळशीची माळ घातल्यानंतर हे नियम पाळायचे आहेत. जे लोक तुळशीची माळ घालतात अशा लोकांनी सात्विक भोजन करावे, म्हणजेच त्यांनी कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मद्यपान करू नये. शुद्ध आणि शाकाहारी भोजन करावे. त्याचप्रमाणे आपण तुळशीची माळ घातल्यानंतर आपल्या भोजनामध्ये कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे. जी आपण तुळशीची माळ घातलेली आहे त्याचा सन्मान करावा. एकदा आपण तुळशीची माळ घातली की ती परत काढायची नाही. एकदा घातलेली माळ पुन्हा काढायची नाही. तुळशीची माळ गळ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गंगाजलाने स्वच्छ स्नान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीची माळ ही स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायची आहे आणि पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ही माळ आपल्या गळ्यामध्ये घालायची आहे. त्याचप्रमाणे दैनंदिन काम करताना ही माळ काढून ठेवावी आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ गंगाजलाने ही माळ धुवून नंतर आपल्याला परिधान करायची आहे. बघा, या सर्व नियमांचे पालन जर तुम्हाला करणे शक्य असेल तरच तुम्ही ही तुळशीची माळ घालावी. तर ही तुळशीची माळ आपल्याला शुभ दिवशी परिधान करायची आहे, म्हणजेच चतुर्थी असेल, एकादशी असेल किंवा पौर्णिमा असेल, कोणताही शुभ दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला ही माळ परिधान करायची आहे. जेव्हा तुम्ही तुळशीची माळ आणाल तेव्हा देवघरात त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर अभिषेक करून आपल्याला ही माळ घालायची आहे. बघा, ही अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.